वंदे मातरम. मी किशोर राजनाथ सोनवणे, तालुका अध्यक्ष निर्भय महाराष्ट्र पार्टी आणि आमचे सहकारी अमोल परदेशी शहराध्यक्ष येते. तर आम्ही हे आंदोलनाची माहिती आमचे जे वरिष्ठ आहेत, भावे सर असतील आणि पुणे जिल्हा अध्यक्ष असतील प्रशांत घोलप यांना या आंदोलनाची माहिती दिली. माहिती दिल्यावरती त्यांच्या आदेशानुसार आज आम्ही 23 तारखेला आज यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहे की जिथे भ्रष्टाचार होतोय, जिथे अन्याय होतोय सामान्य नागरिकावरती, तिथं महाराष्ट्र निर्भय पार्टी ठामपणे उभा राहते असं आमच्या पक्षाचा आदेश असल्यामुळे आम्ही आज जाहीर पाठिंबा यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहे.
वंदे मातरम. मी अमोल परदेशी. मला इंदापूर पोलीस स्टेशनबद्दल एक सांगायचं होतं आणि यांना सर्वप्रथम मी पाठिंबा देत आहे की मुजावर साहेब असताना मला त्यांच्या सारखा साहेब या इंदापूर तालुक्याला लाभला चांगला. त्यांनी कोकणे साहेबांनी त्यांच्याकडनं आदर्श घेतला पाहिजे की.